नमस्कार, P M creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता लवकरच आषाढी एकादशी येणार आहे, त्यासाठी मी आपल्याला ही एक सुंदरशी अशी पालखी विणून घेतलेली आहे. मोत्यांची पालखी आहे ती, अतिशय सुंदर अशी ही दिसत आहे. ही पालखी मी विणलेली आहे. तुम्हाला जर ह्याचा व्हिडिओ हवा असेल की ही कशी मी बनवली हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मग मी तुम्हाला ह्याचा व्हिडिओ अपलोड करेन आणि मी तुम्हाला सांगेन की ही अशी सुंदरशी पालखी मी कशी विणलेली आहे. धन्यवाद.